हाय सगळ्यांना, गुड गुड मॉर्निंग.
I
या सर्वांनी चाय प्यायला.
I
मस्त असा चाय पिल्या पिते. तुमचा झाला का चाय नाश्ता? नक्कीच सांगा. मी का अजून नाश्ता केलेला नाही आहे, आताशी चाय घेते.
I मम्मी मम्मी मामा आणते दिदा पाहिजे आणते दिदी मम्मी
हां, या सर्वांनी चाय प्यायला भावांनो बहिणींनो.
मम्मी
तुमचा झाला असेल चाय नाश्ता? हा
मला दिदी आणते.
आणायचं. ये इकडं, हाय कर हाय कर सगळ्यांना, बोल गुड मॉर्निंग.
आय गुड मॉर्निंग.
हां, मम्मी चाय पिती म्हणा.
मम्मी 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 काय पिती?
फोन तुला बोलते ना, फोन पडल म्हणून नीट राख जरा.
I'm gonna put you. I'm gonna put you.
अंधार येतोय वाटतं, अंधार येतो का भावांनो बहिणींनो? सपोर्ट करत जा भावांनो बहिणींनो.
I'm gonna put you.
आज काय तुमचं दाजी पण कामाला गेले नाही. आम्ही ज्यांचे माणसं घेतली होती भात लावायला त्यांच्याकडे गेलेले आज भात लावायला. मी काय गेलेले नाही, कारण की रियांश काय राहत नाही माझ्याशिवाय, लगे रडतो तो. दोन तीन भाकरी केल्या ज्वारीच्या, ते नाश्ता करून गेले. आता रियांश आणि मीच आम्ही दोघंच आहे. म्हणजे चाय पिवा, नंतर काय तर करायचं.
मम्मी आम्हाला तिच्या तिच्या ना आजीचे
हम्म हम्म आज नाही पाऊस, आज उघडलाय चांगला.
I watch police.
नाश्ता नसला तरी चालते, पण पहिले आधी चाय पिला ना म्हणजे वैस बरं वाटतं.
पुण्याला पोलीस मम्मी पुण्याला पोलीस.
फॅन बंद आहे ना, लय घाम फुटतंय.
मला काम पुटलं, मला काम पुटलं.
हम्म रियांशला पण घाम फुटलाय. टी व्ही चालू आहे, त्याला भीम लावून दिलंय, बघतोय तो आपला भीम. मी काय नाश्ता करत नाही सकाळचा, चाय पिते डायरेक्ट जेवण दुपारी दोन अडीच वाजता. काय जेवणाचा टाइम मिळ नसतो मला.
ये तबीम तबीम तुझीचा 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 दु दु
आता घरीच आहे. अरे रियांश हालू नको, आले येड्यागत करतो, ऐकत नाही, कॅमेरा पाडतो सारखा, नुसता मदत मदत करतो.
मम्मी.
रात्री पाणी होतं नळाला,
हॅलो.
रात्री भरून घेतलं पाणी. आज काय सकाळी काय पाणी नाही.
मम्मी.
हा आज हाय उघडलाय.
आलीचे आजी आजीची आजी
लय घाम फुटतो तुम्हाला फॅन बंद असल्यावर.
मला काम पुटते.
फॅन बंद चालू असल्या आवाज येतो ना.
मम्मी मम्मी माझं काम पुटतो, काम पुटतो मला, माझं काम पुटतो पुटतो.
हम्म हम्म तुला घाम फुटतो.
हा मला.
चला बाय, घ्या सर्वांनी काळजी.
बाय. या.